महिलांच्या मनात असतं की व्यवसाय करायचा आहे, पण नेमकं व्यवसाय कुठला करू शकतो आणि त्याच्यात जास्त पैसे आम्ही कसे कमवू शकतो? तर तुमच्यासाठी खरंच आज तसाच व्हिडिओ घेऊन आली आहे मी. कमी पैसे लावून तुम्ही म्हणजे आपण लाखो रुपये कमवू शकतो महिन्याचे 50,000, लाख रुपये, 2 लाख रुपये तुमच्यावर आहे, तुम्ही किती कमवू शकता याच्यावर डिपेंड करतं. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला टोटल कलेक्शन होलसेल प्राइस मध्ये मिळत असतं आणि आज तसाच काहीतरी मी व्हिडिओ घेऊन आली आहे, पण व्हिडिओ त्याच्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं व्यवसाय मराठी या पेजवर. आपलं हे पेज का बनलेलं आहे आणि का तुमच्यासाठी मी रोज नवीन का व्हिडिओ घेऊन येते, कारण की जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर याच्यात खूप जास्त मी काहीतरी छोटे छोटे जे असतात ना मायनर आपण म्हणतो ना पॉइंट्स, ते मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये म्हणजे की प्रत्येक व्हिडिओमध्ये घेऊन येत असते. तसाच आजचा पण व्हिडिओ असणार आहे, ते म्हणजे की महिला विचार करतात की बिझनेस करायचा आहे, पण नेमकं कुठला बिझनेस करू शकतो आणि किती पैसे आम्ही गुंतवणूक करून आमचा व्यवसाय आहे लाख 2 लाख पर्यंत घेऊन जाऊ शकतो. तर तुमच्यासाठी हे कलेक्शन बेस्ट आहे. म्हणजे हे कलेक्शन असणार आहे अस्तर, याच्यामध्ये अस्तर पण मिळणार आहे, तुम्हाला याच्यात पेटीकोट मिळणार आहे, ब्लाऊज पीस मिळणार आहे, रेडीमेड ब्लाऊज तुम्हाला या ठिकाणी मिळतात. पण या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सर्व कलेक्शन बिलकुल या पद्धतीने तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे असतात, म्हणजे की 8, 10, 15, 20, 25 काही सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सेट वाईज सर्व कलेक्शन घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत यामध्ये तुम्हाला असं रेडीमेड ब्लाऊज मिळणार आहे. आता बघा महिला पीसेस घेतात, म्हणजे पीस घेतात आणि मग त्याच्यावर तुम्हाला पॅटर्न्स असेल, स्लीवचं काही वर्क असेल किंवा बॅक साईडला जे असतात ना प्रिंट वगैरे किंवा ते जे फिनिशिंग आहे त्याचे सुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा जे चार्जेस असतात, एक्स्ट्रा पैसे तुम्हाला द्यावे लागतात. पण जर तुम्हाला असं रेडीमेड ब्लाऊज जर तुम्ही ठेवलं किंवा एखाद्या ग्राहकची डिमांड असेल, एखाद्या महिलेची डिमांड असेल, तर तुम्ही त्यांना चांगल्यात चांगली मार्जिन लावून सेल करू शकता. जसं तुम्ही हे बघा लॉंग स्लीव्ह मध्ये आहे पण खूपच सुंदर आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता लॉंग स्लीव्ह तुम्हाला मिळणार आहे, कॉटन मटेरियल आहे. बघा ज्या महिला प्लेन साडी जास्तीत जास्त वेअर करत असतात तर मग त्या काय असं म्हणतात की प्रिंटेड मध्ये ब्लाऊज पीस हवाय आम्हाला, रेडीमेड प्रिंटेड मध्ये. तर असे रेडीमेड मध्ये तुम्हाला प्रिंटेडचं जे आहे ब्लाऊज मिळणार आहे. त्यानंतर वर्क मध्ये पण तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. बघा हा व्यवसाय असा आहे की तुमचा 25,000 आरामात व्यवसाय स्टार्ट होत असतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर जर तुम्हाला व्यवसायाचं व पण नसेल माहिती तर अजमेरा फॅशन तुम्हाला 101% सपोर्ट करत असतं. या ठिकाणी तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज मध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळत असतात. हे बघा, आणि हे कलेक्शन असं आहे मंडळी की ते तुम्ही 12ही महिने सेल करू शकता. जसं हे बघा किती सुंदर आहे, बॅक आणि फ्रंट दोघं साईडला तुम्हाला याच्यात जे आहे ना वर्क केलेलं मिळणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही फक्त डिमांड करा की आम्हाला या पद्धतीने कलेक्शन हवेत आणि आम्हाला व्यवसाय करायचा आहे, आम्हाला माहिती नाही, आम्ही घरगुती महिला आहे, तर म्हणजे चूल आणि मूल पासून आम्हाला थोडं बाहेर जायचं आहे, तर तुम्ही ते सर्व त्यांच्यासोबत शेअर करा. जे तुमच्यासोबत सेल्स पर्सन दिले जातात त्यांच्यासोबत तुम्ही जर ह्या गोष्टी सांगितल्या तर ते तुम्हाला नक्कीच गाईडन्स करतील. जसं तुम्ही हे बघत आहात कॉटन मध्ये तुम्हाला हे ब्लाऊज पीस आहे आणि यामध्ये I think 25 पीसचा सेट आहे आणि याच्यावर तुम्हाला सिंपल अशी जरीची लेस मिळणार आहे.
तुमच्या एरियात मोस्टली काय चालतं किंवा काय नाही चालत, तुम्ही आमच्या जे सेल्स पर्सन असतात त्यांच्यासोबत तुम्ही शेअर करून सगळ्या गोष्टींचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्हाला सांगतील. म्हणजे की तुम्ही सांगा त्यांच्या की आमच्या एरियामध्ये प्रॉपर प्रिंटेड चालेल किंवा प्लेन चालेल, या पद्धतीने आम्हाला कलेक्शन हवे, तर तुम्हाला प्रॉपर तेच कलेक्शन दाखवले जातील. कारण काय असतं ना, या ठिकाणी भरपूर व्हरायटीज असते, मग आपलं माइंड जे आहे, आपलं डोकं आहे ना, ते काम नाही करत. मग महिला थोडं टेन्शन मध्ये येतात आणि त्यांना गोंधळा गोंधळ होतं की नेमकं कुठलं कलेक्शन घ्यायचं, माझ्या एरियामध्ये चालेल का, किंवा एखादी महिला आली तर ती घेईल का. तर मग तुम्हाला असंच तुम्हाला तुमचा एरिया पहिले ओळखायचा आहे. त्यानंतर इथे आल्यानंतर तुम्ही एरियाचं तुमचं जे आहे की आमच्या एरियामध्ये मोस्टली महिला याच पद्धतीने कलेक्शन घालतात किंवा याच कलेक्शनमध्ये जास्त डिमांड असते, त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या एरियात जे सेल होईल ते तुम्ही इथून परचेसिंग करून घेऊन जा. मॅचिंगचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी 9 रुपयापासून स्टार्ट होतं. अजमेरा फॅशन इथे आल्यानंतर जर तुम्हाला डायरेक्टली यायचं असेल तर सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं Surana 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. जर तुम्हाला माहिती अजून हवी असेल तर स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.